तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत जे सकाळी रामधून निघत असते आणि संध्याकाळी सामुदायिक प्रार्थना. या रामधूनमध्ये आपण वेगवेगळे विषय हाताळतो. आजचा विषय आहे आपला रमजान महिना. हा रमजान महिना मुस्लिम बांधवाचा पवित्र असा महिना आहे. या महिन्याला ते रोजे ठेवतात. रोजे म्हणजेच उपवास आणि त्यांचा कडक उपवास असतो, निरंकार उपवास असतो. पहाटेला ते उपवासाचं करून घेतात आणि दिवसभर कुठल्याच प्रकारचं पाणी सुद्धा पित नाही. मग अशा प्रकारे कडक उपवास असतो त्यांना, त्या मुस्लिम बांधवांना आपल्याला शुभेच्छा द्यायच्या आहे. तर हे मुलं आधी म्हणतील, त्यानंतर पाठीमागून सगळ्यांनी म्हणायचं आहे. Ready, 1, 2, 3, start.
सर्व धर्म
समभाव, समभाव.
सर्व धर्म
समभाव, समभाव.
सर्व धर्म
समभाव, समभाव.
रमजान महिना
मुबारक हो, मुबारक हो.
रमजान महिना
मुबारक हो, मुबारक हो.
रमजान महिना
मुबारक हो, मुबारक हो.
रमजान म्हणजे काय?
इस्लामी कॅलेंडरचा नववा महिना, नववा महिना.
रमजान म्हणजे काय?
इस्लामी कॅलेंडर मधला नववा महिना, नववा महिना.
रमजान म्हणजे काय?
इस्लामी कॅलेंडर मधला नववा महिना, नववा महिना.
रमजानला काय करतात?
पवित्र उपवास, पवित्र उपवास.
रमजानला काय करतात?
पवित्र उपवास, पवित्र उपवास.
मुस्लिम बांधव कोणता ग्रंथ वाचतात?
पवित्र कुराण, पवित्र कुराण.
मुस्लिम बांधव कोणता ग्रंथ वाचतात?
पवित्र कुराण, पवित्र कुराण.
मुस्लिम बांधव कोणता ग्रंथ वाचतात?
पवित्र कुराण, पवित्र कुराण.
रोजा म्हणजे काय?
रोजचा उपवास, रोजचा उपवास.
रोजा म्हणजे काय?
रोजचा उपवास, रोजचा उपवास.
रोजा म्हणजे काय?
रोजचा उपवास, रोजचा उपवास. हे उपवास कसे असतात?
निरंकार, निरंकार.
हे उपवास कसे असतात?
निरंकार, निरंकार.
हे उपवास कसे असतात?
निरंकार, निरंकार.
धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. अशा प्रकारे आपण मुस्लिम बांधवांचा जो पवित्र महिना आहे हा रमजान महिना, या महिन्यानिमित्त या प्रित्यर्थ आपण त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. बोलो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, कर्मयोगी गाडगे महाराज की, बोलो रे भाई सब संतन की, आज के आनंद की. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरु. धन्यवाद.